पहिल्यांदाच खासदार झालेल्या सुनेत्रा पवारांना थेट श्रेणी सातचा बंगला देण्यात आलाय. त्यामुळे राज्यासह दिल्लीच्या राजकारणामध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ही अजित पवारांच्या दिल्लीमध्ये वाढलेल्या राजकीय वजनाची झलक असल्याचं देखील बोललं जात आहे. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांना दिल्लीतील प्रसिद्ध असलेल्या जनपथ मार्गावर बंगला देण्यात आलाय. याच जनपथ मार्गावर सोनिया गांधी आणि शरद पवार यांचीही निवासस्थान आहे. सुनेत्रा पवार यांची खासदारकीची पहिलीच टर्म असतानाही त्यांना दुसऱ्या क्रमांकाचा दर्जा असलेला श्रेणी सात प्रकारचा बंगला देण्यात आलाय. हा बंगला शरद पवारांच्या सहा जनपथ या बंगल्याच्या समोर आहे. सुनेत्रा पवार या पहिल्या टर्मच्या खासदार आहेत, तरीही सुनेत्रा पवारांना दुसऱ्या दर्जाचा श्रेणी सातचा बंगला देण्यात आलाय. तर श्रेणी सातचा बंगला हा चार पेक्षा जास्त वेळा खासदार राहिलेल्यांना दिला जातो. अकरा जनपथ हा बंगला शरद पवारांच्या बंगल्याच्या बरोबर समोर आहे. श्रेणी एक ते चार ची घरं ही केंद्रीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिली जातात. पहिल्या टर्मच्या खासदाराला श्रेणी पाचचं घर दिलं जातं. श्रेणी पाच मध्ये सिंगल फ्लॅट असतो.
साधारणपणे अशा प्रकारचे जे बंगले दिले जातात दिल्लीमध्ये ते माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, माजी राज्यपाल किंवा केंद्रीय मंत्री किंवा माजी राज्यपाल किंवा मग सिनियर मोस्ट जो एम पी असतो त्याचे पाच सहा सात टर्म झालेले असतात, त्यांना साधारणतः अशा प्रकारच्या कोठ्या दिल्या जातात. जो पहिल्यांदा राज ह्याच्यावरती संसदेवरती निवडून येतो, म्हणजे लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, त्यांना अशा प्रकारच्या ह्या कोठ्या मिळत नाहीत.
त्यामुळे पहिल्यांदाच खासदार होऊन सुनेत्रा पवारांना श्रेणी सातचा बंगला मिळाल्यामुळे शरद पवारांच्या राजकारणाला शह देण्यासाठी दिल्लीने अजित पवारांना ताकद दिल्याचं बोललं जात आहे. उर्वशी खोना, झी चोवीस तास, नवी दिल्ली.